आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचा पदाधिकारी मेळावा काल पार पडलाय. या मेळाव्यात अजित पवारांना मुख्यमंत्री करण्याचा निर्धार करण्यात आला, पण अजित पवार यांच्या दोन आमदारांनी या मेळाव्याला दांडी मारली. त्यामुळे अजित पवार गटाचे आमदार आमदारांच्या मनात नेमकं आता काय सुरू आहे अशी चर्चा सुरू आहे.
पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचा पुणे शहरातील पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्याला पुणे शहरातील आठही मतदारसंघातील पदाधिकारी उपस्थित होते. पण हडपसरचे आमदार chetan tupe आणि वडगाव शेरीचे आमदार sunil tingre यांनी या मेळाव्याकडे पाठ फिरवली. गेल्या काही दिवसांपासून sunil tingre हे पोर्श कार अपघात प्रकरणांमध्ये चर्चेत राहिले आहेत. तर दुसरीकडे आमदार chetan tupe हे देखील पक्षांमध्येच अस्वस्थ असल्याच्या चर्चा आहेत. यावर मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सारवासारव करण्यात आली असून नियोजित कामांमुळे आमदारांना येण्यास जमलं नाही अशी सारवासारव पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे.
काही लोकांना दिलेले टाइम्स असतात, त्यामुळे त्यांना तो ॲडजस्ट करता नाही आला, परंतु त्यांची सर्व टीम दोन्ही आमदारांच्या मतदारसंघातली पक्षाची त्या ठिकाणी होते होती आणि त्यांना कशा प्रकारे पुढच्या काळामध्ये आपल्याला त्या मतदारसंघात निवडणुका लढवण्याच्या संदर्भात काम करायचे, काय रणनीती ठरवायची, या संदर्भात मेळाव्यामध्ये आम्ही सर्वांनी गाईड केलेला आहे.
तर आजारी असल्यामुळे कालच्या मेळाव्याला येऊ शकलो नाही, पण मी अजितदादांसोबत आहे आणि सोबतच राहणार अशी भूमिका वडगाव शेरीचे आमदार sunil tingre यांनी दिली आहे. तर chetan tupe यांच्याशी मात्र संपर्क होऊ शकलेला नाहीये.
काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचा सेंट्रल पार्क हॉटेलमध्ये मेळावा आयोजित करण्यात आला होता, परंतु माझ्या तब्येतीच्या कारणास्तव मी कालच्या मेळाव्यास उपस्थित राहू शकलो नाही. तरी याच्यात काही गैरसमज करून घेऊ नये. मी अजितदादाबरोबर आहे आणि अजितदादाबरोबरच राहणार आहे, याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये Ajit Pawar यांनी वेगळी चूल मांडल्यानंतर पुणे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोनही आमदारांनी Ajit Pawar यांची साथ देण्याचं ठरवलं. तर दुसरीकडे हडपसर विधानसभा असेल किंवा मग वडगाव शेरी मतदारसंघ, या दोनही जागेवर भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांनी दावा ठोकलाय. त्यामुळेच अजितदादांचे हे दोनही आमदार अस्वस्थ झालेत का असा प्रश्न आता पडू लागलाय. नुकतीच शरद पवार यांची वडगाव शेरी इथं सभा झाली. यामध्ये त्यांनी sunil tingre यांच्यावर टीकाही केली. मात्र शरद पवार हे माझे दैवत आहेत असं म्हणत sunil tingre यांनी शरद पवारांवर बोलणं टाळलं. तर दुसरीकडे गणेशोत्सवाच्या काळात आमदार chetan tupe हे मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासोबत काही काळ फिरतानाही दिसले आहेत.
त्यामुळे अजित पवारांच्या या दोन आमदारांच्या मनामध्ये Ajit Pawar आहेत की शरद पवार हे ते येणाऱ्या काळातच स्पष्ट करण्याची शक्यता आहे. अमोल धर्माधिकारी, lokshahi Marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.